रुपया वीस एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पस्तीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एक बत्तीस रुपये छत्तीस रुपये तीस तेतीस रुपये तेतीस रुपये चौतीस रुपये बस्तीस रुपये पस्ती पस्तीस रुपये छत्तीस छत्ती छत्तीस रुपये सतीस रुपये सत्ते सत्ती रुपये सत्तीस रुपये बत्तीस रुपये तेतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये सत्तीस रुपये अडतीस चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चोवीचा रुपये पंचाळीस रुपये सेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठाचाळीस रुपये एकोणपन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास एकावन्न रुपये एकवण बावन रुपये बावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन्न रुपये चौपन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट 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 रुपये बासष्ट रुपये बासष्ट रुपये त्यावर मी बेरो रुपये एकतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये सवतीस रुपये अडीतीस चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये

एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्त्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणवद एक्क्याण्णव एक्याण्णव ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव शहाण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये सत्त्याण्णव शंभर रुपये शंभर एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये रुपया बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये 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 अठ्ठावीस रुपये एकोणवीस रुपये एकवीस रुपये रुपये चौप रुपये एकशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोण्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट पासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पासष्ट रुपये पासष्ट पासष्ट रुपये सगस्तर सत्तर रुपये चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर सत्तर एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये एकशे ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये शे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौरण पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव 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 नव्याण्णव रुपये नव्याण्णव एकशे पाच एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस एकशे पंचवीस एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस एक चाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये एकोण पन्नास रुपये पन्नास रुपये एक्कावन्न रुपये एकावन्न एकावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन्न रुपये त्रेपन्न चौपन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये सत्तावन्न सत्तावन्न रुपये सत्तावन्न रुपये राजापुर अंबा

सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी ऐंशी रुपये लाड पूर्णतेस चौसष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर रुपये सत्याहत्तर चौऱ्याऐे ऐंशी रुपये ऐंशी एक्क्याऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव रुपये एकान्न एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये केसर आंबा झाली सत्यात्तर अठ्याहत्तर एकोणऐशी ऐंशी एक्क्याऐशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐशी पंच्याऐशी सत्याऐशी अठ्याऐंशी एकोणवद नव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्याण्णव नव्याण्णव शंभर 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 रुपये शंभर रुपये केसर आंबा ايه يا ناس كذا